नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपलं मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की फेब्रुवारीपासून मेपर्यंत जी काही अतिवृष्टी झाली होती, खूप मोठा पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे इथे नुकसान झाले होते. त्यामुळे राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे व अखेर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे व अखेर नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. याबाबत नवीन जी आर आला आहे, शासन निर्णय आला आहे. आजच आलेला हा जी आर आहे, म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी व बाधित जे काही बाधित आहेत त्यांना मदत देण्याबाबत हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग आलेला आहे. तर प्रस्तावना काय आहे, किती कोटींची इथे वितरण केलेले आहे, शासन निर्णय संपूर्ण दिले आहे. इथे एकूण तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार ही निधी वितरित करण्याबाबत शासनाने मंजूर दिली आहे. तर इथे प्रस्तावना काय तुम्ही बघू शकता. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. त्यामध्ये शासनाने शासन निर्णय, महसूल व वन विभाग राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे व केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलं आहे. तर शासन निर्णय तुम्ही बघू शकता, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतपिकांचे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता येथील शासन निर्णयात निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रमाणपत्र प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुन पुनर्विनय योजनेद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यास यांनी हा निधी वितरित करावे हे सुद्धा सांगितलेले आहे. व इथे बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा सांगितलेलं आहे व सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा सांगितलेला आहे. सोबत सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांनी माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तर इथे चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतपिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावगत मागणी करण्यात आलेले निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकाच वेळेस त्याप्रमाणे विहित दराने मदत देण्यास येते असल्याची खात्री करावी.
तर कोणत्या लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांनी कटाक्षाने काळजी घ्यावी ही सुद्धा माहिती आहे. तिथे संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे व त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावे. त्यानंतर इथे लिस्टसुद्धा दिलेली आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे, ज्यामध्ये विभाग आहे छत्रपती संभाजीनगर आहे, प्रस्तावनेचा दिनांक आहे, कालावधी आहे, जिल्हा, त्यानंतर लातूर आहे, छत्रपती संभाजीनगर, हेक्टर किती दिलेले आहे, शेतकऱ्यांची संख्या किती आहे, निधी किती लाखमध्ये वाटप झालेली आहे ही सुद्धा माहिती दिलेली आहे. तरी ते छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये एकूण परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आहे. एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आहे ते सांगितलेलं आहे. पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, कोकण विभाग आहे, अमरावती आहे, नागपूर आहे. त्यानंतर इथे एकूण चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम एक, त्यानंतर अमरावती, अकोला, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर असे सर्व हे इथे जिल्हे देण्यात आलेले आहे. तर या प याप्रमाणे इथे वि निधी वितरित करण्यात आलेली आहे व या टेबलमध्ये पूर्णपणे इथे जे काही विवरण दिलेलं आहे विवरणपत्रामध्ये जे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायचा निधीची तपशील दिलेली आहे. तर नक्कीच ही शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे, तुमच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत हे पैसे येणार आहे. शासनानेही जी फेब्रुवारी पासून म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे मध्ये ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांच्यासाठीही पीक विम्याचे हे पैसे वितरित करण्याबाबत निधीचे वितरण करण्यात इथे माहिती दिलेली आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.